नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार. तर गुरुवार म्हणजे आपल्या माऊलीचा म्हणजे दत्तगुरूंचा वार आहे. तर आजची गुरुवारची विशेष पूजा आहे. तर बऱ्याच दिवसांना आपल्याला श्री स्वामी समर्थाचा व्हिडिओ नाही आला, तर आज मी तुम्हाला पोस्ट करते. तर ही शिवरात्रीच्या नंतरचा दिवशी आपल्याला ही पूजा केलेली आहे. तर शिवरात्रीचे जे काही मी व्हिडिओ पोस्ट केला होता तर त्याच्यावर तुमचे छान छान कमेंट आले, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर तुम्ही छान कमेंट केली त्याबद्दल तुमचे मनापासून परत एकदा धन्यवाद. तर आजची विशेष पूजा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर खरंच ह्या व्हिडिओतून तुम्हाला एवढं सांगण्यात आहे की स्वामी सेवा करा आणि सेवेकरी व्हा. आपल्या अंतःकरणातून जी काही सेवा करतो ते नक्कीच आपल्या स्वामीपर्यंत पोहोचते. तर आपण खरंच छान जितकी होईल तेवढी जास्त सेवा करा. तर तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये थोडी विशेष पूजा सांगण्याचा मी नक्कीच प्रयत्न करत आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू बघा. फक्त तुम्ही अंतःकरणातून एक हाक मारा, खरंच स्वामी समर्थ तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपात तुम्हाला दर्शन देतील हे सांगता येत नाही, कारण मला खरंच खूप प्रचिती आली, मी शब्दातही सांगू शकत नाही. चला तर तुम्हाला मी विशेष पूजा अशी म्हणजे गुरुवारची आपली जी काही स्वामी सेवा असते तर ते थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. आणि आपण आपल्या मठात जायची गरज नाही आहे, तर तुम्ही जाऊ शकत असाल तर नक्कीच जावा, नाही जमलं तर तुम्ही घरी कशी करावी ही सेवा मी तुमच्यासोबत सांगते. तर गुरुवारी शक्य होत असेल तर पिवळे वस्त्र परिधान करायचे. जर आपल्याकडे पिवळे वस्त्र किंवा साडी असेल तर ते आपण गुरुवारी घालायची आहे. त्यानंतर गुरुवारी आपल्या घरात उंबरठ्यावर स्वच्छ करायचं आहे, त्यावर हळदीचं लेपन नक्कीच करायचं आहे, कारण जिथून आपली लक्ष्मी येते ते सकाळी सकाळी जे खरंच लेपन करणं खरंच गरजेचं आहे की आपल्या सकाळ संध्याकाळी आपल्याला तिथे दिवा पण लावायचा आहे दारासमोर आणि उदबत्ती लावायची आहे, जेणेकरून आपली लक्ष्मी जेव्हा आपले म्हणजे दिवस मावळता आणि आपल्याला जी काही सकाळची वेळ असते तेव्हा आपली लक्ष्मी घरात येत असते. त्यामुळे आपल्याला गुरुवारी शक्यतो हळदीचं लेपन नक्कीच करा. तर मी पण तसंच करते, हळदीचं लेपन सकाळी सकाळीच करून घेते, म्हणजे बाकी रांगोळी काढली ना की लगेच हळदीचं लेपन करून मग पूजेलाच बसत असते, कारण जेणेकरून ते हळदीचं लेपन थोडंसं सुकून जातं आणि त्यानंतर आपल्याला पूजा करायला जमतं. त्यानंतर गुरुवारी आपल्याला गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय वाचायचा आहे. जर तुम्हाला नाही जमलं गुरुचरित्राचं तर गुरुचरित्र सारामृतचे तीन तीन अध्याय घ्यायचे आहेत. जर त्यातला आपल्याला काही मासिक धर्म आला तर आपल्याला त्यातले एक स्किप करून आपण पुढचे ते दिवस पकडायचे आहेत आणि ते तीन तीन असे सुरू करायचे आहेत. आपल्याला फक्त लक्षात ठेवायचं आहे की आपण कुठंपर्यंत वाचले आहेत आणि किती अध्याय झालेत, तिथून पुढे आपण ते कंटिन्यू करायचं आहे. आणि गुरुवारी 11 माळी जप करायचा आहे आणि 11 माळी तारक मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्हाला घाई गडबडीत जर नाही जमलं तर एक माळ आणि जप करा आणि 11 म्हणजे एक वेळेस तारक मंत्र नक्की म्हणा. आणि त्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे.
जे तुमच्याकडे स्वामीचा फोटो किंवा मूर्ती असायलाच पाहिजे घरामध्ये. जर तुमच्याकडे फोटो असेल तर त्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. जर तुमच्या मूर्ती असेल तर अशा प्रकारे आपल्याला स्वामीचा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तर पंचामृत नसले तर कच्चं दूध, गाईचं जे कच्चं दूध असतं ना त्याने अभिषेक केला तरी चालेल. त्यानंतर स्वामीच्या मूर्ती त्याचा पुसून घ्यायचा आणि म्हणजे हे अभिषेक करायचं. त्यानंतर आहे गुरुवारी महाराजांचा नैवेद्य दाखवायचा आहे. गुरुवारी नक्कीच महाराजांना नैवेद्य दाखवा आणि नाही जर जमलं तर थोडीशी साखर आणि फुटाणे ते ठेवलं तरी चालते. पण शक्यतो आपण गुरुवारी जे काही आपण अन्न बनवतो घरामध्ये, जे काही आपण स्वयंपाक करतो त्यातलं पहिलं सर्वप्रथम आपल्या महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य रोज दाखवायला तरी उत्तमच असतं, पण जर नाही जमलं तर गुरुवारी नैवेद्य नक्की दाखवायचा आहे. आणि गुरुवारी तुळशीला गाईचे कच्चं दूध व्हायचं आहे आणि विष्णू सहस्त्र वाचायचं आहे किंवा ऐकावं. आपल्याला जर विष्णू सहस्त्र नाम आपल्याला जर नसेल तुमच्याकडे तर यूट्यूबला लावून द्यायचं आहे आणि ते खरंच ऐकायचं आहे. तर विष्णू सहस्त्रनाम सकाळी नक्कीच म्हणा. आणि त्यानंतर आपल्याला जे काही आपल्याला शक्य होईल तेवढं दानधर्म करा. म्हणजे जे काही गरीब आहेत, जे ज्यांना गरजू व्यक्तींना दान करा. तर तुम्ही मठात जाऊन पण तुम्ही केळी असं पिवळे जे काही लाडू असतात मोतीचूर किंवा केळी ते असे दान करू शकता जर शक्य असेल तर. तर अशी सेवा नक्की घरी पण आपण करू शकतोच. आणि जर समजा तुम्हाला शक्य झालं तर मठामध्ये पण जाऊ शकता, कारण आरती असते तर त्या आरतीला पण तुम्ही हजर राहा जर गुरुवारी. तर मी पण तशीच करते, मला जर शक्य झालं तर मी मठात जाण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते. तर अशा प्रकारे माझी इथे बघू शकता स्वामी समर्थांची अभिषेक झालेला आहे.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. स्वामी समर्थ.
तर इथे स्वामी समर्थाची आरती केली आहे.
आपल्याला धूप लावलेला आहे आणि ते पूर्ण धूप आपल्या घरामध्ये दाखवायचं आहे. म्हणजे सगळीकडे आपल्याला धूप घेऊन फिरवायचं आहे घरामध्ये, कारण त्यामुळे आपल्या जे काही गोष्टी घरातून नकारात्मकता असते तर ते बाहेर जाते आणि सकारात्मक ऊर्जा नक्कीच निर्माण होते. तर तुम्ही पण अशी प्रत्येक गुरुवारी पूजा करा, खरंच नेहमी सकारात्मक नक्कीच वाटेल. तर इथे आपल्याला पूजेचं जे काही पाणी आहे तर ते आपल्याला म्हणजे कुठे आपल्या बेसिनमध्ये टाकायचं नाही किंवा कुठे पण टाकायचं नाही, तर हे पाणी फक्त आपल्याला झाडांना घालायचं आहे. तर तुमच्याकडे झाडे वगैरे तिथे जवळपास नसेल तर आपल्या जी काही कुंडी असते तर त्या कुंडीत टाकायचं आहे. तर खरंच प्लीज आपल्याला ही जी पाणी आहे ना तर दुसरीकडे टाकू नका देऊ, कारण आपल्या काही गोष्टी नकळत घडतात चुकीच्या, तर त्यामुळे आपल्याला दोष लागू शकतात, तर असे नका करू. तर इथे उन्हाळा खूप वाढला आहे, आता उष्णता खूप वाढली आहे, त्यामुळे इथे पक्षी येतात दुपारच्या वेळेला. तर मी खूपदा बघितले ते पक्षी येतात, तर इथे त्यांच्यासाठी मी पाणी भरून ठेवले आहे. तर इथे पक्ष्यांना नक्कीच तुम्ही पण आपल्या गॅलरीमध्ये पाणी भरून ठेवा, जेणेकरून त्यांना मिळेल. तर अशा प्रकारे माझी आजची गुरुवारची विशेष सेवा झाली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.